बंधू आणि भगिनींनो, तुम्हाला उत्सुकता असेल की उद्याची अमावस्या, आठ एप्रिलची अमावस्या, हिंदू नवीन वर्षाच्या पूर्वसंध्येची अमावस्या, नवीन आर्थिक वर्षातील अमावस्या कशी असेल, आपल्या पदरात काय टाकेल, नवीन वर्षाची सुरुवात कशी करून देईल, तापलेल्या उन्हात जीवाला थंडावा देईल का, मन शांत करून आशेचे दीप प्रज्वलित करेल का? तर या सर्व प्रश्नाची उत्तरे आपण सहदेव भाडळीच्या शास्त्राद्वारे या व्हिडिओत देणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावं. मायबाप प्रेक्षकांनो, लाईक केल्याशिवाय पुढे जाऊ नका. काहीही करा, लाईक करा व नवीन वर्षाची गोड सुरुवात करून जा. नवीन वर्ष तुम्हाला सुख समृद्धी व भरभराटीचे जावो ही आकांक्षा. चला तर मग लाईकचे बटन दाबले असेल तर पुढे जाऊया. माता भाडळी पैठण नगरीची सातशे वर्षापूर्वी होऊन गेलेली पहिली महिला ज्योतिषी, पशुपक्षी निरीक्षण, हवामान, ऋषीमुनींचा ग्रंथांचा अभ्यास व लोकवंदता याद्वारे अवलोकन करून अमावस्येबद्दल भाडळी मातेने काय भाकीत केले, काय अंदाज सांगितला हे ऐकूया. त्यांच्याच बंधू सहदेवाला त्या म्हणता आहेत. अमावस्येचे फळ तुम्हाला सांगते सहदेवा, भाडळीचा दाखला ग्रंथा तरी तो शोधाचा. सोमवारी आली अवध जर उत्तमती आहे, सत्कर्मी वर्तावे धारण महाग न होय. आणि ऐसे फळ हे एक महिना प्राप्त होय, भाडळीचे सांगणे हैबती मुखे गात आहे. ज्योतिषातील कळविला हेतू लटिकान मानावा, भाडळीचा दाखला ग्रंथा तरी तो शोधावा. भाडळी अक्का म्हणते की सोमवारची ही अमावस्या, आठ एप्रिलची ही अमावस्या, नवीन वर्षाची ही अमावस्या अत्यंत उत्तम आहे व धारण म्हणजे जीवनाउपयोगी भौतिक साधनं, धनधान्य व इतर साधनं जे असतील ते महाग होणार नाही आणि प्रजा अत्यंत सत्कर्माने राहील, मानवतेचे वारे वाहतील. या उन्हाळ्यात हा एक गोडवा तयार होईल व हे सर्व फळ एक महिना असेल असे शाहीर हैबती भाडळीच्या वतीने सांगतात. व हा दाखला खोटा समजू नका, तो शोधून समजून घ्या, ग्रंथ अभ्यासातून तर्काद्वारे घासून घ्या. ज्योतिषी आहे म्हणून हा लटिकाना मानावा, ज्योतिषाच्या संदर्भातच हा समजून घ्यावा. ज्योतिष भूत भविष्य काळ सांगणार, भाडळीचा हा ग्रंथा तरी दाखला तुमच्या पुढे आणणार. तर बंधू आणि भगिनींनो, ही अमावस्या अत्यंत चांगली असेल व आपल्याला आपल्या सर्व नियोजनानुसार स्वतःचीच तर्कबुद्धीनुसार काळजी घेऊन आपल्याला ही अमावस्या अधिक सुंदर कशी करता येईल याकडे लक्ष देण्यात यावे. धनधान्य व ज्या भौतिक साधनं आहे ते महाग होणार नाही आहे. त्याचबरोबर उन्हाची काळजी घ्यावी. अत्यंत ऊन कडक आहे, बाहेर जाताना उन्हाला प्रतिरोधक अशा गोष्टी सोबत घ्याव्यात. तर हा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा आणि जर अत्यंत तुम्ही नवीनच असाल चॅनलला तर सबस्क्राईब नक्की करा. लाईक शेअर सबस्क्राईब करून आपल्या मित्रमंडळींना सुद्धा ही माहिती पोहोचवावा. धन्यवाद.